नमस्कार मित्रांनो, राज्यात सध्या महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने वेगवेगळ्या युती आणि आघाडी होताना पाहायला मिळत आहे. या दरम्यान एकनाथ शिंदेंच्या शिवसेना नेत्याने शरद पवारांबाबत मोठं विधान केलं आहे. शरद पवार आगामी काळात NDA मध्ये सहभागी होऊ शकतात असा खळबळजनक दावा शिवसेना नेते संजय शिरसाट यांनी केला आहे. याआधी त्यांनी मुंबईमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येत असतील तर त्यांची दखल देवेंद्र फडणवीस यांनी घेतली पाहिजे असं मत मांडलं होतं. एवढंच नाही तर संजय शिरसाट यांनी एक खळबळजनक विधान करताना म्हटलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार हे आगामी काळात NDA मध्ये सामील होऊ शकतात. राजकारणात कोणतीही गोष्ट अशक्य नसते असे सांगत त्यांनी या शक्यतेने कोणालाही आश्चर्य वाटू नये असा सूचक इशाराही दिला आहे. एवढंच नाही तर जर शरद पवार यांना आमच्या युतीमध्ये यायचं असेल तर निर्णय घेतील. भविष्यात शरद पवार काहीही करू शकतात, ते एक बाजूने राहतील हे चुकीचं आहे. त्यांनी अनेक वेळा त्यांची भूमिका बदलली आहे, पक्ष देखील विलीन केला आहे असंही ते म्हणाले. दरम्यान संजय शिरसाट यांच्या दाव्यावर भाष्य करताना भाजपा नेते चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की NDA मध्ये अधिकार घेण्याचा निर्णय तुम्हाला नाही, तो फक्त केंद्रीय भाजपाला आहे. आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, अमित शाहजी, नड्डाजी आमचे वरिष्ठ हे ठरवतील असं त्यांनी म्हटलं आहे. संजय शिरसाट यांच्या या खळबळजनक दाव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे आणि सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.